Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त सुक्या बोंबीलचा मसाला बनवणार आहोत, म्हणजे सुक्या बोंबीलची एक चटणी बनवणार आहोत. तर आता पावसाळ्यामध्ये मासे मिळणं खूप कठीण होतं, तर मासेप्रेमींसाठी ही खास रेसिपी आहे. तर झटपट बनते, चवीला तितकीच भारी लागते. इथे मी छोट्या आकाराचे बोंबील घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. तुम्ही याऐवजी जे असतील ते बोंबील घेऊ शकता. हे सुकलेले बोंबील आहेत. तर जसे पातळ आणि लहान आकाराचे घेतले तर याचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग नसतो, चवीला छान लागतात. तर जे मोठे असतात ते थोडेसे शिजायला कठीण होतात, त्यामुळे मी इथे बारीकच घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे कोणतेही घेऊ शकता. तर बोंबील साफ करण्याची पद्धत सांगते तुम्हाला. तर हे बघा, हे फक्त वरचा जो तोंडाकडचा भाग आहे तो काढून टाकायचा, हा, आणि शेपटीकडचा भाग. तर बोंबील अगदी पातळ आहेत, त्यामुळे यांना साफ करणं काही कठीण नाहीये, बाकी काहीच काढण्याची गरज नाहीये. बोंबील अगदी लहान आहेत, त्यामुळे यामध्ये घाण वगैरे जास्त नसते. अजून एक दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हा जो तोंडाकडचा भाग आहे काळपट, तो काढून टाकायचा आणि इथे या साईडला काही अशी घाण वाटली तर ती काढायची आणि शेपटीकडचा भाग, आणि याचे लहान तुकडे करून घ्यायचे. दाखवते त्या पद्धतीने. तर हे बघा, असे लहान तुकडे करून घ्यायचे. आवडीनुसार लहान मोठे तुकडे देखील करून घेऊ शकता. तर हे पहा, बोंबीलचे सगळे तुकडे करून झालेले आहेत. आता फक्त हे एक पाण्याने धुवून घ्यायचे. धुवून न घेता देखील हे वापरता येतात. तर फक्त एका पाण्याने धुवून घेतलेले आहेत, ते भिजत वगैरे काय घालण्याची गरज नसते. एक भांडं ठेवलेलं आहे, भांड्यामध्ये तेल घालून घ्यायचं. 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. इथे मी 4 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की तेलामध्ये कांदा घालायचा.
कांदा भाजताना थोडं मीठ घालायचं, त्यामुळे कांदा पटकन भाजला जातो. जास्त मीठ घालायचं नाहीये. तर सुकटचा कोणताही प्रकार करताना कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. तर कांदा छान रंग बदलेपर्यंत, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता दिसायला कांदा जास्त दिसतोय, नंतर तो भाजल्यानंतर खूप कमी होतो. कांदा छान परतून घेऊयात. कांद्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे आणि छान तांबूस रंगावर कांदा भाजलेला आहे. तर आधी आपण ज्यावेळेस कांदा घातलेला तो केवढा होता आणि आता भाजल्यानंतर त्याचं प्रमाण किती कमी झाले ते बघू शकताय. कांदा भाजल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो घालून एक झाकण लावायचं, जेणेकरून टोमॅटो छान विरघळायला हवा. तर जवळपास 1 मिनिट झालेला आहे. टोमॅटो छान सॉफ्ट झालाय. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालणार आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे. आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घातल्यामुळे थोडा फ्लेवर छान येतो, पण जर आलं लसूण पेस्ट नसेल तरी काही हरकत नाही. फक्त कांदा टोमॅटोचा वापर करून देखील ही भाजी छान होते. तर आलं लसूण घालून थोडं परतल्यानंतर यामध्ये मी 1-1.5 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण चटणीचा वापर करते. यामुळे कलर, चव छान येतो. तुम्ही तुमच्याकडे असणारा कोणताही घरगुती मसाला वापरू शकता. तर चटणी घातल्यानंतर चांगले हे परतून घ्यायचं. आता जे बोंबील धुवून घेतलेले आहेत ते घालायचे. तर सुकटाचा प्रकार करताना आपण ज्या प्रकारे भाजी वगैरे बनवतो इतक्या प्रमाणात सुकट घ्यायचं नसतं. तर तोंडी लावण्यासाठी थोडंसं सुकट बस होतं, कारण त्याचा फ्लेवर स्ट्रॉंग असतो, त्यामुळे ते खाताना कमी प्रमाणातच खाल्लं जातं. तर आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात तुम्ही हे बनवू शकता. तर कोल्हापुरी कांदा लसूण चटणीमध्ये मिठाचं प्रमाण असतं. आपण कांदा भाजताना देखील मीठ घातलेले आहे आणि सुकटचा कोणताही प्रकार करताना मिठाचं प्रमाण खूप कमी, म्हणजे मीठ खूप कमी प्रमाणात वापरायचं, कारण ते सुकवण्यासाठी मिठाचा वापर केला जातो, त्यामुळे मीठ त्याला जास्त प्रमाणात असतं. इथे मी काही मिठाचा वापर करणार नाहीये.
अगदी 1-2 चमचे फक्त पाणी घालणार आहे, जेणेकरून बोंबील छान सॉफ्ट होतील. तर पाणी मी जास्त घातलेलं नाहीये. तो बोंबील शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. पुन्हा हे झाकून ठेवायचं आणि 1 मिनिटासाठी मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. तर आता हे बघा, अगदी 1 मिनिट छान मंद आचेवर हे शिजलेलं आहे. छान तेल सुटले. थोडीशी कोथिंबीर आणि अशा पद्धतीने मस्त चमचमीत असा सुका बोंबील मसाला किंवा सुकट रेसिपी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. भूक नसताना देखील एक भाकरी जास्तच खाल ही मला खात्री आहे. तर मासेप्रेमींसाठी ही एक खास रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या रेसिपीसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा, माझ्या रेसिपीज बघत राहा. व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. एकदा या पद्धतीने बोंबील मसाला ट्राय करून बघा. ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी यासोबत याची चव एक नंबर लागते. भातासोबतही खाऊ शकता, पण भाकरीसोबत याची चव खूप छान लागते. तर एकदा बनवल्यानंतर संपूर्ण पावसाळा याच पद्धतीने बोंबील मसाला बनवाल. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल पुन्हा एकदा खूप मनापासून धन्यवाद.